जमीन विकून पैसे भरायची वेळ या ठिकाणी या जयसिंह मोहिते पाटलांनी गणपतात वाघमोडीवर आणली आणि मोहिते पाटलाच्या चमच्याला सांगतो तसलं व्हॉट्सअपवर हे टाकणं ते टाकणं व्हॉट्सअपवर असं टाकायचं तसं टाकायचं हे बंद करा राम सातपुते असल्या गोष्टीला घाबरत नाही राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला आहे असा आलेला नाहीये चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो आहे त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही आमच्या कार्यकर्त्याला मारलं कार्यकर्त्याला त्या ठिकाणी धमक्या दिल्या आम्ही धमकी देणारा नाही तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू भर चौकात या <laughs> ठिकाणी सांगतो आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा आणि राम सातपुतेचं वाकडं तर कुणी काही करू शकत नाही मी लेचा आहे मी लढणारा कार्यकर्ता आहे त्यामुळं मार्करवाडीत काय झालं हे इथल्या जनतेला माहिती आहे या गावामध्ये एकवीस कोटी एकोणनावद लाख रुपयाचे आपण कामं केले या मार्करवाडीमध्ये दा त्या ठिकाणी रणदिवे वस्तीवरती आपण सभा मंडप बांधला काम जर सांगायला झाले तर गोपी शेठ तुम्हाला त्या ठिकाणी भाषणाला वेळ पुरायची नाही त्याच्यामुळे हे तीन काम तीन पानाची कामं या मार्करवाडी गावामध्ये आपण मागच्या पाच वर्षामध्ये केले माझं घर इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे त्यामुळे इथला माणूस उठला की माझ्या घरात सारखा माझ्या घरामध्ये असतो माझ्या घरातल्या सदस्यासारखा माझ्या घरामध्ये असतो अशी इथली जनता आहे त्यांच्या सोबत राहणारा मी माणूस आहे मोहिते पाटलांची या ठिकाणी गुलामी या गावाला कधी मान्य नाही म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात मत झाले मीडियावाल्यांना मी सांगतो मीडियावाले काय बातम्या लावतात की मार्कडवाडी ग्रामस्थांचा ठराव अरे त्या मोहितेंच्या चार टकुऱ्याने आम्हाला मतदान घ्यायचं म्हणजे गाव होत नाही गाव काय असतं हे असतं याला सभा म्हणतात ग्रामस्थ अजिबात मोहित्यांच्या जानकरचे चार कार्यकर्ते म्हणायचे आणि हे मीडियावाले बातम्या लावायचे ग्रामस्थांचं असं ग्रामस्थ असत तसं ग्रामस्थांचा काही एक संबंध नाही मोहिते आणि जानकरच्या चार लोकांनी म्हणलं म्हणजे गाव होत नाही गावाने एक हजार तीन मतं दिलेत त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगतो की या भागातील विकास जो आहे तो आपल्याला भविष्यात करायचा आहे आपलं सरकार आहे आणि निश्चित सांगतो निश्चित सांगतोय निर्णय झालाय या ठिकाणी लोकसभेला मोदीजी आले या ठिकाणी माळशिरस मध्ये नरेंद्रजी मोदीजी आले रणजित निंबाळकरांच्या प्रचाराला त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरामध्ये बसले होते ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी खासदार साहेबांच्या प्रचाराला अकलूजच्या विजय चौकात आले त्यावेळेस हे रणजितसिंह मोहिते पाटील घरात बसले होते ज्यावेळेस परवा माझ्या प्रचाराला गडकरी साहेब आले अकलूज मध्ये त्यावेळेस या ठिकाणी हे रणजितसिंह मोहिते पाटील घरात बसले होते आणि आता भाजपने त्यांच्या दारात ना घासत म्हणतात की मी तुमचाच आहे हे नाही चालणार ही डबल ढोलकी चालणार नाही राजीनामा राजीनामा घ्यायचा नसतो थोडी लाज शिल्लक असली तर राजीनामा द्यायचा असतो लाज शिल्लक असली तर <प्राँगा> या मंचावरून मार्कडवाडीच्या मंचावरून मी रणजित सिंह मोहित्या पाटलाला सांगतो थोडी जनाची नाही मनाची लाज शिल्लक असेल तर राजीनामा देऊन टाका राजीनामा देऊन टाका कारण तुम्ही भाजपच्या विरोधात काम केलंय नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ नयेत अमित शहा गृहमंत्री होऊ नयेत म्हणून रणजित सिंह मोहित्या पाटलाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलंय त्याच्यामुळे थोडी शिल्लक असेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि अजून एक सांगतो त्यांनी राजीनामा द्यायचा न द्यायचा त्यांचा प्रश्न आहे परंतु लिहून देतो गोपी शेठ ही भावना आमची आहे तुम्ही आमचे नेते आहात राज्याचे नेते आहात तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दाराला माफी नको या ठिकाणी जी गद्दारी भारतीय जनता पार्टीशी या रणजितसिंह मोहिते पाटलाचं राजकारण संपलं होतं या ठिकाणी हे थापीला लागले होते त्यांना आमदारकी देण्याचं काम देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं या ठिकाणी शंकर कारखान्याचं जे धुराड पेटलंय ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकशे तेरा कोटी रुपये दिले म्हणून पेटलंय आणि त्यांनी आपल्याशी गद्दारी केलीय तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दारांना माफी करायची नाही मी साहेबांच्या कानावर टाकलंय या ठिकाणी पडळकर साहेब तुम्हाला मी सांगतो जर या ठिकाणी लवकर हकालपट्टी झाली नाही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रक्ताने पत्र लिहून पार्टीला पाठवतील की या गद्दाराची हकालपट्टी झाली पाहिजे कारण आपल्या कार्यकर्त्याचं रक्त सांगलंय अकलूज मधले आपल्या मनोज साळुंके नावाच्या कार्यकर्त्याला मोहित्यांच्या गुंडाने त्या ठिकाणी बुथ वर उभा राहिला म्हणून मारलंय आपला किसान मोर्चाचा जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांनी भाजपचं काम केलं म्हणून मोहित्यांच्या गुंडांनी त्यांची त्या ठिकाणी त्यांना मारलंय त्यामुळे मित्रांनो ही निवडणूक आज या माळेस तालुक्यातली ही जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक आहे आणि मी शंभर टक्के सांगतो येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला मोहिते पाटलांच्या खोडांना या ठिकाणी तरणे बांड पुढं पाडतील हा मला विश्वास आहे मला विश्वास आहे कारण या ठिकाणी कामाचा माणूस म्हणून माळशिरस तालुक्यात मी काम केलंय दिवस रात्र लोकांची सेवा केली दिवस म्हणू नका रात्र म्हणू नका मी तुमच्या सुख दुःखात उभा राहिलोय त्यामुळं मला तुम्ही इतके मत दिलेत गोपी शेठ आम्ही जी त्या ठिकाणी निवडणूक हरल्यानंतर आमच्या कार्यकर्त्याने सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या पेपरला फुलपेज जाहिराती दिल्या फुलपेज आल्या होत्या ना सगळ्या पेपरला फुल पे जाहिराती दिल्या हे मोहिते पाटील जिल्ह्यामध्ये जाऊन सांगतात आम्ही जिल्ह्याचे नेते आम्ही राज्याचे नेते आम्ही असे आम्ही तसे जिल्ह्याला आम्हाला दाखवून द्यायचं होतं या मोहिते पाटलाच्या खालून आम्ही एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मतं घेतले हे आम्हाला जिल्ह्याला दाखवून द्यायचं होतं त्यामुळे मित्रांनो येणारा काळ संघर्षाचा येणारा काळ त्या ठिकाणी आपला काळ असणार आहे गल्लीपासून दिल्लीपर्यंत आपलं सरकार आहे गोपी शेठ अजून एक सांगतो यांना एक सवय की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हाकलून दिलं कि ते अजितदादाच्या जाऊन पाया पडतील या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हाकलून दिलं कि ते एकनाथ शिंदे साहेबांच्या जाऊन पाया पडतील आमची तुम्हाला विनंती आहे साहेब जर असं झालं तर आमच्या कार्यकर्त्यांची राजकीय हत्या होईल राजकीय हत्या त्यामुळं तुमच्या हातात आहे की आम्हाला त्या ठिकाणी संघर्ष करायचा आहे या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये सी आणायची माळशिरस तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणायची माळशिरस तालुक्याच्या वाड्या पाहिजे परंतु या ठिकाणी आपण गद्दाराला क्षमा करू नका आमची तुम्हाला विनंती आहे येत्या काळामध्ये आम्ही संघर्ष करायला तयार आहे मी काल परवा माझा एक विद्यार्थी चळवळीतला फोटो फेसबुकला टाकला माझा विद्यार्थी चळवळीतला फोटो फेसबुकला टाकला की अशा पद्धतीने आम्ही लढणारा माणूस आहे मी लढणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आज या मार्कटवाडी गावामध्ये जी भव्य सभा होती आहे या सभेचे साक्षीदार आपण होत आहेत मी निश्चित या ठिकाणी सांगतो दोन हजार एकोणतीस ला या माळसिरस विधानसभेचा आमदार हा भारतीय जनता पार्टी आणि महायुती चाच असेल हा मी शब्द देतो गोपी शेट मी दिवस रात्र एक करेल या तालुक्यातल्या गावागावात जाईल अकलूटच्या गल्ली बोळामध्ये भारतीय जनता पार्टीची शाखा काढेल अकलूजच्या पूर्व भागामध्ये जाईल जिथं कमी पडलो तिथं त्या ठिकाणी झोकून देऊन काम करेल परंतु दोन हजार एकोणतीस ला जर गुलाल आला नाही तर हा राम सातपुते राजकारणातून थांबून जाईल मी शंभर टक्क्या सांगतो कारण मला माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे की गोपी शेठ दोन हजार एकोणतीस ला शंभर टक्के गुलाल आपला असेल त्यामुळे या मार्कटवाडीतल्या सभेनिमित्त हा संकल्प करायला आलो आहे यांनी खोटे नरेटिव्ह किती चालू द्या यांचं काय ठरलं होतं की एक असं गाव निवडवायचं म्हणजे रणजितसिंह मोहिते पाटील उत्तम जानकर आणि धैर्यशील मोहिते पाटील आणि बाळदादा तिघ जण बसले तिघजण बसले आणि मला सांगितलं ना आता माझे पण लोक आहेत ते आपल्या मागं जशी चिडबाई सोडते तसं आपलं बी काहीतरी असेल ना असे तिघ जण बसले उत्तम जानकर आणि हे सगळे मग आता आपल्याला एक काम करायचं राम सातपुतेला इतके मतं पडलेत तर ता आपल्याला तालुक्यात असं दाखवावं लागेल की राम सातपुतेच्या मागं लोक नाही मग काय करायचं मग आपण एक गाव निवडू त्या गावामध्ये इतके मतं झालेत हे आम्हाला कधीच मान्य नाही असं म्हणायचं नंतर आपण बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं असं एकंदरीत ठरलं रणजितसिंह मटेरियल म्हणले चालतंय चालतंय काय अडचण नाही काही अडचण नाही चालतंय आणि मग अशा पद्धतीचं एक नाटक रचलं त्याच्यामुळे मी काय म्हणतोय या मार्कडवाडीचा जो इव्हेंट आहे या इव्हेंटचा मास्टर माइंड रणजित सिंह हो मोहिते पाटील आहे सिंह हो मोहिते पाटील आहे त्याच्यामुळे यांनी ठरवलं आपण एकही माणूस मतदानाला चालू नाही बाहेर कशाला येतील म्हणजे यांचं असं झालं एम पी एस सीला एखादा मुलगा नापास झाला नापास झाल्यानंतर ना त्यांनी ते सांगायचं मला एम पी एस अजिबात पटत नाही मी माझ्या गावात जाणार चौकात बसणार पेपर माझ्या मनाने लिहिणार आणि मीच चेक करणार आणि त्या ठिकाणी मीच निकाल लावणार अशा पद्धतीचा यांचा धंदा होता त्यामुळे मित्रांनो आपल्याला सगळ्याला हा जो खोटा नरेटिव्ह मोहिते पाटलांनी रचला त्याला उत्तर म्हणून आजची ही सभा आहे आणि त्याच्यासाठी आज आपले दोन नेते या ठिकाणी आलेत माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्याला ताकदीने लढायचंय झोकून देऊन लढायचंय गद्दारांना धडा शिकवायचा आहे त्यामुळे आपण सगळ्यांनी झोकून देऊन लढायचंय आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आपण सगळ्यांनी एकदा हातवर करायचं भारतीय जनता पार्टीचा भारत मता की जय भवानी हर हर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद धन्यवाद माझे आमदार साहेब यानंतर आजपर्यंत आपण ऐकलं होतं की साखर सम्राट असतात शिक्षण सम्राट असतात पण या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या घोर गरीबांनी वंचितांसाठी आंदोलन करणारे